नमस्कार, मी दुर्वा दळवी तुमचं स्वागत करते रिजनल डायरीमध्ये. आजच्या रिजनल डायरीमध्ये आपण पश्चिम महाराष्ट्रातील कोल्हापूर आणि हातकणंगले या दोन्ही लोकसभा मतदारसंघामध्ये नेमकं मतदान किती झालं, त्याची टक्केवारी काय आहे आणि कोणाच्या बाजूने कल जनतेने दिलेला आहे, चर्चा कोणाच्या नावाची आहे. कारण आता 7 मेला मंगळवारी मतदान पार पडलं आणि त्यानंतर कट्ट्यावरती, पारावरती, गावागावामध्ये आहे जी चर्चा होते, कोणाला लीड अधिक मिळणार, कोण मताधिक्याने निवडून येणार आहे, कोणाच्या बाजूने पारडं अधिक आहे, किती मतदान झालेलं आहे, कोणता उमेदवारच निवडून येईल आणि भावी खासदार कोण होणार याच्या चर्चा आता रंगू लागल्या. इतकंच नाही तर कोल्हापुरातील जे उत्साही कार्यकर्ते आहेत त्यांनी चक्क उमेदवारांवरती पैजाही लावलेला आणि त्या साध्या सुद्धा नाही तर लाखो रुपयांच्या पैजा आहेत ज्या भावी खासदारांवरती लागलेल्या आहेत. या मतदानाचा निकाल आहे जो 4 जूनला लागणार आहे. अजून हातामध्ये बरेचसे दिवस आहेत, मात्र ह्या संपूर्ण कालावधीमध्ये कोल्हापूरमध्ये एक वेगळं चित्र पाहायला मिळणार आहे, कारण एवढा अवधी निकालासाठी असणार आहे आणि निकाल लागेपर्यंत ज्या निकालाची आहे जी बेरीज वजाबाकी केली जाते आहे आणि कोल्हापुरातील ग्रामीण भागामध्ये, शहरामध्ये आहे जी ही चर्चा आता रंगलेली पाहायला मिळते. तर कोल्हापुरामध्ये आतापर्यंत झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये ह्या वर्षीच्या एकूणच पाहायला गेलं तर मतदान आहे जे सर्वाधिक मतदान झालेलं आहे. 71% इतकं मतदान एकट्या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये झालेलं आहे. कोल्हापुरातील कोल्हापूर आणि हातकणंगले या दोन मतदारसंघासाठी लोकसभा निवडणूक झाली. कोल्हापुरातून एकूण 23 उमेदवार रिंगणात होते, मात्र संजय मंडलिक विरुद्ध शाहू छत्रपती अशी ही निवडणूक रंगली. तर हातकणंगलेमध्ये एकूण 27 उमेदवार या निवडणुकीच्या रिंगणामध्ये होते, परंतु या ठिकाणी बहुरंगी लढत झाली आणि त्यातही धैर्यशील माने, राजू शेट्टी आणि सत्यजित पाटील सरुडकर यांच्यामध्ये ही निवडणूक झालेली पाहायला मिळाली. कोल्हापूर लोकसभा मतदारसंघामध्ये विधानसभा मतदारसंघ येतात, त्याच्यामध्ये कागल, चंदगड, राधानगरी, भुदरगड, कोल्हापूर उत्तर आणि कोल्हापूर दक्षिण हे मतदारसंघ येतात. या प्रत्येक मतदारसंघामध्ये Mahayuti आणि महाविकास आघाडीची आहे जी ताकद आपल्याला पाहायला मिळाली. प्रत्येक उमेदवाराच्या पाठीमागे ही ताकद लागलेली दिसून येत होती. त्याचबरोबर कोल्हापूर मतदारसंघामध्ये संजय मंडलिक यांना तिकीट मिळवताना खूप अडचणी आल्या, मात्र त्यांना तिकीट मिळालं आणि त्यानंतर Mahayuti जोरदार शक्ती प्रदर्शन करत कोल्हापूरमध्ये प्रचार करू लागली. यासाठी खुद्द मुख्यमंत्र्यांनी कोल्हापूरमध्ये ठाण मांडलेले होते. संजय मंडलिकांना उमेदवारी जाहीर होण्यापासून मतदान होईपर्यंत कोल्हापूरमध्ये मुख्यमंत्री आहेत जे 4 वेळा येऊन गेलेले होते आणि चारही वेळेला ते कोल्हापूरमध्ये अनेक गाठीभेटी घेताना दिसले. दिवस रात्र ते गाठीभेटी घेत होते. त्याचबरोबर संपूर्ण मतदारसंघ ते पिंजून काढतानाही दिसून आले. इतकंच नाही तर प्रचाराच्या शेवटच्या दिवशी मुख्यमंत्र्यांनी रॅली काढून मंडलिक यांचा प्रचारही केलेला पाहायला मिळाला. कोल्हापूरमध्ये मंडलिकांसाठी कोल्हापूरचे पालकमंत्री हसन मुश्रीफ, जे राज्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री देखील आहेत, त्याचबरोबर भाजपचे नेते समरजित सिंह घाटगे, तर दुसऱ्या बाजूला खासदार धनंजय महाडिक यांची ताकद संजय मंडलिक यांना मिळालेली होती. तर त्याचबरोबर अजित पवार गटाचे अनेक नेते आमदार आहेत ज्यांची देखील ताकद संजय मंडलिक यांना मिळाली. चंदगड, कागल, राधानगरी, भुदरगड या प्रामुख्याने मतदारसंघामध्ये महायुतीतील जे नेते आहेत, त्याचबरोबर जे आमदार आहेत त्यांनी संजय मंडलिक यांना पाठिंबा दिला. तर कागल हा संजय मंडलिक यांचा बालेकिल्ला समजला जातो. ह्या बालेकिल्ल्यातनं त्यांना मतदान अधिक झालेलं आहे असं त्यांच्याकडनं सांगितलं जातंय. आकडेवारी आता त्यांच्याकडनं समोर येते. तर चंदगड आणि राधानगरी भुदरगड या भागामध्ये देखील जास्तीत जास्त प्रचार कसा करता येईल यावरती संजय मंडलिक यांनी भर दिलेला होता. तर दुसऱ्या बाजूला महाविकास आघाडीकडून शाहू छत्रपती यांना उमेदवारी काँग्रेसकडनं देण्यात आलेली होती. काँग्रेसकडनं या इकडच्या मतदारसंघामध्ये जे करवीर, कोल्हापूर उत्तर आणि कोल्हापूर दक्षिण या भागामध्ये काँग्रेसचे नेते आणि आमदार आहेत ज्यांनी आपली ताकद पणाला लावली. त्याचबरोबर शाहू घराण्यातील सगळेच सदस्य आहेत जे शाहू छत्रपती यांच्या प्रचारासाठी गावोगावी फिरताना आपल्याला दिसून येईल. मात्र मतदान ज्या दिवशी होतं त्या दिवशी कोल्हापूरतील जनतेने आहे जे सकाळपासून सायंकाळपर्यंत मतदान केंद्रावरती रांगा लावलेलं पाहायला मिळालं आणि त्याचमुळे कोल्हापुरातील मतदानाचा टक्का आहे तो 71% गेला. लोकसभा मतदारसंघामध्ये करवीर, कागल आणि कोल्हापूर दक्षिणमध्ये अधिक मतदान झालेलं आहे. कोल्हापूर दक्षिण या मतदारसंघात 70% तर कागलमध्ये 75% आणि करवीरमध्ये 79% इतकं मतदान झालेलं आहे. राधानगरी भुदरगडमध्ये दोन्ही उमेदवारांनी आहे जी आपली ताकद लावायचा प्रयत्न केला. शेवटच्या क्षणापर्यंत त्यांनी त्या ठिकाणी आपला प्रचार केला. मात्र मतदार राजाने कोणाला मतदान केलेलं आहे आणि त्याचबरोबर भावी खासदार म्हणून कोणाला निवडलेलं आहे ह्याची उत्सुकता आहे ती प्रत्येकालाच कोल्हापूरमध्ये आहे. त्याचा निकाल मात्र 4 जूनला येणार आणि त्यावेळेला कळणार आहे नेमकं भावी खासदार म्हणून लोकांनी कोणाला निवडून दिलेलं आहे. लोकांमध्ये प्रजा विरुद्ध राजा अशी निवडणूक करण्याचा प्रयत्नही महायुतीने केला. त्याचबरोबर शाहू महाराजांवरती वेगवेगळे आरोप करण्यात आले. तर इकडनं महाविकास आघाडीकडनं देखील मंडलिक यांनी आतापर्यंत केलेली कामं असतील, त्याचबरोबर त्यांचा नागरिकांपर्यंतचा संपर्क असेल, त्याचबरोबर त्यांनी आतापर्यंत किती प्रश्न संसदेत मांडले याविषयी देखील मीम्स असतील, त्याचबरोबर सोशल मीडियावरून वेगवेगळे व्हिडिओ असतील हे व्हायरल झाले. एकीकडे महायुतीने मान गादीला आणि मत मात्र मोदींना असा प्रचार केला, तर दुसरीकडे महाविकास आघाडीने मान गादीला आणि मतही गादीला असा प्रचार केला.
महाविकास आघाडीकडून शाहू छत्रपती यांच्यासाठी काँग्रेसच्या सगळ्याच नेत्यांनी प्रचार करण्यासाठी गावोगावी गाठीभेटी घेतल्या, तर दुसरीकडे महायुतीकडून आहे जे संजय मंडलिक यांच्या प्रचारासाठी मोठमोठ्या नेत्यांच्या सभा कोल्हापुरात झाल्या. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची मोठी सभा कोल्हापुरात झाली, मुख्यमंत्र्यांच्या सभा झाल्या, केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांची देखील कोल्हापूरमध्ये सभा झाली. अशा पद्धतीने पूर्णपणे ताकद पणाला लावली ती महायुतीने. महायुतीचे भाजप, राष्ट्रवादी आणि त्याचबरोबर शिवसेना तिन्ही पक्षांनी संजय मंडलिक यांना निवडून आणण्यासाठी खूप मोठ्या संख्येने आहे जो प्रचार केलेला पाहायला मिळाला. तर दुसरीकडे महाविकास आघाडीकडून शरद पवार आणि उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे, त्याचबरोबर रोहित पवार, रोहित पाटील यांच्या सभा कोल्हापूरमध्ये झालेल्या पाहायला मिळाल्या. आणि शेवटच्या वेळेला प्रचार संपायच्या वेळेला काँग्रेसचे नेते नाना पटोले असतील, त्याचबरोबर विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांच्या देखील कोल्हापूरमध्ये सभा झाल्या, गाठीभेटी त्यांनी घेतल्या. तर दोन्ही बाजूने आपल्या उमेदवाराचा प्रचार करण्यासाठी महाविकास आघाडी आणि महायुतीने जास्तीत जास्त भर दिला, मोठमोठ्या नेत्यांच्या सभाही घेतल्या, आरोप प्रत्यारोप झाले. शाहू महाराजांवरती मंडलिकांनी आरोप केले, वारसदार कोण आहेत, खरे वारसदार आहेत, त्यांच्या पत्रकार परिषदा कोल्हापूरमध्ये झाल्या. संभाजीराजेंची खासदारकी तो विषय देखील चर्चेत आणला गेला. मात्र या सगळ्यामध्ये प्रजा विरुद्ध राजा अशी निवडणूक करण्याचा प्रयत्न महायुतीने केला, परंतु हा प्रयत्न कुठेतरी अयशस्वी झालेला दिसून आला. संपूर्ण कोल्हापूर जिल्ह्यामध्ये मतदानाच्या दिवशी एकंदरीत नूर पाहिला लोकांचा, तर शाहू महाराजांचाच प्रभाव अधिक लोकांमध्ये दिसून आला. तर कागल, चंदगड, राधानगरी, भुदरगड या भागामध्ये मंडलिक यांना आहे जे मत देण्याचा मतदार राजाचा कौल पाहायला मिळाला. तर ही झाली कोल्हापूर लोकसभा मतदारसंघाची एकंदरीतच आपण पाहायला गेलो तर टक्केवारी आणि मतदानाच्या दिवशी आणि मतदानापर्यंत लोकांच्या मनामध्ये काय होतं याचं विश्लेषण आपण जाणून घेतलं. आता पाहूयात कोल्हापुरातील हातकणंगले लोकसभा मतदारसंघाविषयी. या मतदारसंघामध्ये 27 उमेदवार रिंगणामध्ये होते, त्यापैकी महायुतीकडनं धैर्यशील माने, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे राजू शेट्टी आणि महाविकास आघाडीकडून सत्यजित पाटील सरुडकर हे रिंगणामध्ये होते. राजू शेट्टी यांनी आधीपासूनच प्रचार सुरू केलेला, गावोगावी गाठीभेटी घेतल्या, त्याचबरोबर शेतकरी राजाला त्यांनी सोबत घेतलं. तर दुसऱ्या बाजूला धैर्यशील माने यांनी प्रचारासाठी वेळ थोडासा कमी मिळाला, कारण तिकिटाची शाश्वती नव्हती. ऐन काही दिवसांनंतर त्यांना तिकीट मिळालं. मुंबई वाऱ्या त्यांना खूप कराव्या लागल्या, मात्र त्यांना तिकीट जाहीर झाल्यानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे त्यांच्या प्रचारासाठी हातकणंगले मतदारसंघामध्ये ठाण मांडून होते. त्यांच्यासोबत शिरोळमधून राजेंद्र पाटील यड्रावकर, शाहूवाडीतून विनय कोरे, इचलकरंजीतून प्रकाश आवाडे यांची ताकद त्यांना मिळालेली आहे. तर इस्लामपूर शिराळा भागातून देखील महायुतीची ताकद धैर्यशील माने यांना मिळाली. धैर्यशील माने यांच्यासाठी देखील पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची सभा झालेली. त्याचबरोबर हातकणंगले लोकसभा मतदारसंघामध्ये केंद्रीय मंत्री नितीन गडकरी, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, अभिनेता गोविंदा या सगळ्यांच्या सभा हातकणंगलेमध्ये धैर्यशील माने यांच्यासाठी झाल्या. धैर्यशील माने यांनी केलेली कामं कशा पद्धतीने आहेत, त्याचबरोबर गावोगावी जाऊन त्यांनी निधी किती दिलेला आहे याचे पोस्टर देखील निवडणुकीच्या वेळेला त्यांनी लावलेले होते. तर दुसऱ्या बाजूला राजू शेट्टी यांनी फक्त शेतकरी वर्ग आणि त्याचबरोबर सर्वसामान्य नागरिक यांना सोबत घेऊन ही निवडणूक लढवण्याचं ठरवलं. लोकवर्गणीतून ते निवडणूक लढत होते. तर तिसऱ्या बाजूला ऐन वेळेला महाविकास आघाडीने सत्यजित पाटील सरुडकर यांना उमेदवारी दिली. आधी राजू शेट्टी यांना उमेदवारी दिली जाणं, राजू शेट्टी यांना पाठिंबा महाविकास आघाडी देणार होती, परंतु राजू शेट्टी यांनी तो पाठिंबा नाकारला आणि त्याचबरोबर शिवसेनेत पक्षप्रवेश करणे त्यांनी नाकारला आणि मी स्वाभिमानी पक्षाकडूनच निवडणूक लढवेन असं त्यांनी भूमिका घेतली. त्यामुळेच महाविकास आघाडीकडून शिवसेनेचे माजी आमदार सत्यजित पाटील सरुडकर यांना उमेदवारी देण्यात आली. सत्यजित पाटील सरुडकर यांच्याबरोबर माजी आमदार सुजित मिणचेकर, सतेज पाटील, जयंत पाटील, मानसिंगराव नाईक या सगळ्यांची ताकद त्यांच्यासोबत आहे. तर हातकणंगले लोकसभा मतदारसंघामध्ये एकूण किती मतदान झालं याविषयी आपण जाणून घेऊया. तर त्या ठिकाणी 71% इतकं मतदान झालंय. तर सर्वाधिक मतदान आहे जे शाहूवाडी, हातकणंगले आणि इचलकरंजी, शिरोळ या मतदारसंघामध्ये या ठिकाणी झालेलं आहे. शाहूवाडीमध्ये 72% आहे, हातकणंगलेमध्ये 75% आणि शिरोळमध्ये 73% इतकं मतदान झालेलं आहे. धैर्यशील माने यांच्यासाठी Kolhapur मध्ये देखील अनेक बैठका झाल्या, त्याचबरोबर प्रचार सभा देखील मोठमोठ्या त्यांच्यासाठी झाल्या. मात्र हातकणंगले मतदारसंघामधील जे मूळचे प्रश्न आहेत, जे गेल्या अनेक वर्षांपासून प्रलंबित आहेत, पिण्याच्या पाण्याचा प्रश्न आहे, इचलकरंजीमध्ये जे हातमाग कामगार आहेत त्यांचा देखील मोठा प्रश्न आहे त्यांच्या रोजगाराचा. तर दुसरीकडे शेतकरी वर्ग, ऊस उत्पादक वर्ग आहे जो ह्या मतदारसंघामध्ये मोठ्या संख्येने आहे, त्यामुळे राजू शेट्टी यांना कुठेतरी पाठिंबा मिळतोय, राजू शेट्टी यांना मताधिक्य मिळेल असं चित्र ह्या मतदारसंघामध्ये आहे. 7 मेला मतदान झाल्यानंतर मतदार राजाने कोणाला कौल दिला याचं वारं जर पाहायला गेलं तर मतदारसंघामध्ये आत्तापासूनच सत्यजित पाटील सरुडकर यांच्या विजयाचे बॅनर आहेत. त्याचबरोबर मतदान ज्या दिवशी झालं त्या दिवशीच फटाक्यांची आतषबाजी देखील त्यांच्या गटाकडनं करण्यात आलेली. सत्यजित पाटील सरुडकर यांना ऐन वेळेला महाविकास आघाडीने उमेदवारी दिली खरी, मात्र पश्चिमेकडचा आणि शाहूवाडीतला उमेदवार म्हणून त्यांना त्या बाजूने मताधिक्य अधिक आहे. मात्र दुसऱ्या बाजूला शिरोळ असेल, इचलकरंजी, त्याचबरोबर इस्लामपूर, शिराळा ह्या भागामध्ये आहे ते किती त्यांचा प्रभाव असेल, त्याचबरोबर मतदार राजा त्यांना किती ऍक्सेप्ट करतो असा प्रश्न होता. मात्र त्यांच्या प्रचाराचा धडाका पाहायला गेलं तर सगळ्याच मतदारसंघामध्ये त्यांनी पोचून गाठीभेटी घेतल्या आणि प्रचाराच्या सांगतेच्या वेळेला मोठी प्रचार रॅली त्यांनी काढली, शक्ती प्रदर्शन देखील केलं. सत्यजित पाटील सरुडकर यांच्यासाठी महाविकास आघाडीकडून जयंत पाटील, त्याचबरोबर शरद पवार, उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे, सुषमा अंधारे आदींच्या सभा त्यांच्या मतदारसंघात झाल्या. तर राजू शेट्टी यांच्या बाजूने बच्चू कडू आहेत जे सभेसाठी आलेले होते. त्यामुळे शेतकरी वर्ग आणि इतर शेतकरी नेते आहेत जे राजू शेट्टी यांना पाठिंबा देणारे आहेत, त्यांचा एकंदरीत कल आहे की राजू शेट्टी हे पुन्हा एकदा खासदार होतील म्हणून. याच्या आधीची निवडणूक होती ती राजू शेट्टी विरुद्ध धैर्यशील माने अशी होती, पण आत्ता महाविकास आघाडीने एक नवीन उमेदवार दिलेला होता, त्यामुळेच ही बहुरंगी लढत झाली. वंचितचा उमेदवार होता, परंतु वंचितचा इतका प्रभाव 2019च्या लोकसभेला जितका होता तितका आत्ता प्रभाव त्या उमेदवाराचा दिसून येत नाहीये. त्यामुळे हातकणंगले लोकसभा मतदारसंघामध्ये जी लढत झाली ती धैर्यशील माने, राजू शेट्टी आणि सत्यजित पाटील सरुडकर या तिघांमध्ये झालेली पाहायला मिळते. पारापारावरती असेल, कट्ट्यावरती असेल कोल्हापूरच्या आता हातकणंगले लोकसभा मतदारसंघामध्ये देखील मतदानाच्या मतमोजणीच्या बेरजा गणित आहे जी केली जात आहे. जुने जाणते आहेत जे म्हणतायत धैर्यशील माने, माने घराण्याचा जो प्रभाव आहे त्यामुळे पुन्हा एकदा माने खासदार होतील, परंतु शेट्टी यांनी आतापर्यंत केलेली आंदोलनं पाहता पुन्हा एकदा शेट्टींना मतदान मिळेल, मताधिक्य मिळेल असंही म्हटलं जाते. परंतु शेवटच्या क्षणी उमेदवारी मिळाली, त्या उमेदवारीचं सोनं करण्यासाठी बाहेर पडलेले सरुडकर हे देखील या रिंगणात आहेत, त्यामुळे त्यांच्या बाजूने देखील कौल थोडाफार पाहायला मिळतोय. त्यामुळे दोन्ही मतदारसंघामध्ये कोल्हापूरच्या कोल्हापूर आणि हातकणंगले लोकसभा मतदारसंघामध्ये नेमकं विजयी कोण होणार आहे ह्याच्यावरती अजूनही एकमत होऊ शकत नाही, कारण दोन्ही बाजूने तितक्याच मोठ्या ताकदीने प्रचार देखील करण्यात आलेला आहे आणि उमेदवार देखील तगडे दिल्यामुळे ही निवडणूक अटीतटीची अशीच कोल्हापूरमध्ये झालेली आणि ह्या निवडणुकीचा निकाल 4 जूनलाच जाहीर होणार आणि त्यानंतरच कळणार आहे कोल्हापूर आणि हातकणंगलेमध्ये भावी खासदार म्हणून जनतेने कोणाला निवडलेला आहे. तुमचा कौल काय आहे या दोन्ही मतदारसंघाबाबत हे देखील आमच्या कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. याबरोबरच मी इथेच थांबते. लोकमतसाठी कोल्हापूरहून दुर्वा दळवी. धन्यवाद.